नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण उकडीचे मोदक बनवतो ते अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. तर रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. इथे एक नारळाचं मी खोबरं घेतलेलं आहे बघा, ओल्या नारळाचं. एक वाटी गूळ घेतला आहे. तर कढई ठेवली आपण गॅसवर. कढईमध्ये एक चमचा तूप घालूया. सारण बनवून घेणार आपण मोदकाचा आत भरायचं. तर गूळ घालून घेऊया आपण. गूळ मी चिरून घेतला आहे, तुम्ही किसून पण घ्या, जे लवकर मिल्ट होतोय. गूळ असं तुपात मिक्स करून घेऊया आपण. आता ही खोबरं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, ती घालूया. मागचा भाग पाटीचा काढला ना, तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही काढू शकताय, पण ह्यात पण टेस्ट असते म्हणून मी नाही काढलं. तर सगळं गुळात मिक्स करून घ्यायचं. एक जीव झाला पाहिजे आपला खोबऱ्याचा गुळाचा. सारण चांगलं परतून घ्यायचं. सारणाचा कलर आता बदली व्हायला लागलाय बघा, गूळ पातळ व्हायला लागलाय. सारण चांगलं गुळात म्हणजे शिजवूनच घ्यायचं आपल्याला, परतून व्यवस्थित. एक चमचा वेलची पावडर घालूया, साखरेत बारीक केली वेलची. सगळं मिक्स करून घेऊ. वेलची पावडर सुगंध येतोय आपल्या सारणाला चांगला वेलची पावडर घातल्यामुळे. एकसारखं हलवायचं, कडायला चिटकणार नाही आपलं. आता आपलं सारण तयार झालंय बघा. थंड करा आपण ठेवणार आहे. तर गॅस जरा बंद करून घेऊया आपण, सारण बाजूला ठेवूया. तर त्याच गॅसवर आपण पॅन ठेवूया. एक चमचा तूप घालूया आपण. तूप नितळलं आपण दूध घालूया एक वाटी. चवीपुरतं मीठ घालायचं. साखर घालूया एक चमचा. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. आपण आता तांदळाचं पीठ वैरून घेऊया, त्याच्यामध्ये घालूया. पीठ घातल्यानंतर उलटताना लगेच मिक्स करून घेऊया. गाठी होणार आहे त्याच्या, याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही, ते आपल्याला गुठळ्या लगेच मोडून घ्यायच्या त्या. गॅस आता आपण बंद करून घेऊया. थोडंसं पाणी आपण कोमट करून घेणार नंतर पीठ मळायला. मिक्स चांगलं करून घ्यायचं. म्हणजे अशा पद्धतीने मी उकड काढले बघा.
हे रोजच्याच भाकरीचं आपलं तांदूळ दळून आणलेलं आहे, ते वेगळं काय नाही. आपण आता झाकण ठेवूया दोन मिनटं. झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. दोन मिनटं झाले तर आता एका ताटामध्ये आपण सगळं पीठ काढून घेऊया. गरम आहे, थंड झाल्यावर आपण मळून घेणार आहे. गरम पाण्यानंच मळायचं, कोमट पाणी करून, थंड पाण्यानं नाही मळायचं. चिकटपणा येतो पिठाला आपल्या चांगला. आता थंड झाले आपण मळून घेऊया. पूर्ण थंड नाही झालं, कोमट अजून आहे. थोडं थोडं पाणी लावून आपण मळून घेणार आहे. घट्ट गोळा चांगला मळून घ्यायचा. जेवढं पीठ चांगलं मळेल तेवढं मोदक छान येते आता आणि चवीला पण छान लागतात. आपण साखर मीठ घातल्यामुळं वरलं आवरण चांगलं होतं त्याचं. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आपण. चिकट पण आला पिठाला आपल्या चांगला. अजून परत तेलाचा हात घेऊन पीठ मळून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. आपण आता लगेच करायला घ्यायचं काय, पीठ मुरत ठेवायची गरज नाही. पीठ चांगलं आपण आता मळून घेतलं आहे बघा. जेवढं तुम्ही चांगलं मळेल तेवढं चिकणं पीठ होते बघा, शायनिंग मारते. तशा पद्धतीने आता आपण मोदक करायला घेऊया. मोठा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि चांगली पारी बनवून घ्यायची अशी दोन्ही बोटांना अशी खोलगटी तळ हातात घेऊन अशी अशी फिरवायची, एकसारखी बनते बघा. आणि काटाला परत तेल लावून अजून परत बनवून घ्यायची, मध्ये पण अशी एकसारखी फिरवून घ्यायची. तेल लावत राहायचं बोटाला. अशा पद्धतीने आपली पारी बनायला लागली. तर वाटीत नाही बसत, मी वाटी घेतली ती वाटीत ठेवून मी बनवणार होते, पण वाटीला मोठी पायरी लागते. आता मी हातातच बनवून घेते. तेलाचा वरचीवर हात घेऊन आपली पारी चांगली बनवून घ्यायची, म्हणजे चिरत नाही. आता एक चमचा मोठा सारण घालूया. अशा पाकळ्या पाडून घ्यायच्या, दोन्ही बोटा चिमट्यानं मधलं बोटमध्ये ठेवून अशा पाकळ्या पाडून घ्यायच्या. आणि आपण चमच्याचा वापर करणार आहे, एक ट्रिक वापरणार आहे चमच्याची. आपल्याला असं येत नाही तर आपण असं बनवू अगदी सोप्या पद्धतीने.
एक पेस्ट्रीचा चमचा घ्या तुम्ही, असं हो का, कुठला पण चमचा घेतला तर चालेल. आणि अशा कळ्या पाडून घ्यायच्या. अगदीच खूप सुंदर दिसते, सोबत मोदक झाला आपला, पांढरा शुभ्र. तशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेते बघा.
कसा दिसतोय ग?
सर्व मोदक मी आता अशा पद्धतीने बनवून घेणार आहे. घेतले असा प्लॅस्टिकचा चमच्याचा मी वापर केलेला आहे. त्याच्या दांड्यांमागच्या कार्य असं मग चांगलं नक्षी उठते. सात मोदक आपण मी बनवून घेतलं. तर आता चाळणीला तेल लावून ठेवूया, घेऊया, उकडून घेणार आपण मोदक. तर एक एक मोदक आपण चाळणीमध्ये ठेवूया. खूप सुंदर झाले बघा, छान दिसते. लुसलुशीत ही मोदक होते. आता आता गॅसवर पाणी ठेवले गरम करायला. पाण्याला उकळी आली का आपण तर चाळण ठेवूया. आता केसर पण लावून मी घेणार आहे. आता केसर दुधात भिजवलं एक लावून घेते मी. एक पंधरा मिनटात आपलं उकडून निघलेत बघा. मी परत केसर लावून घेतलं होतं. खूप छान दिसते. आता आता खाली उतरून ठेवलं मी थंड व्हायला. तर आपलं मग उकडीच मोदक तयार झालं बघा. अजिबात चाळणीला चिटकलं नाही तेल लावल्यामुळं, पटापट निघते. आता गरम आहे अजून, थोडंसं थंड झाल्यावर काढूया. सर्व मोदक आपण काढून घेणार आता. वरून तूप असं घालायचं मोदकावर, चवीला अप्रतिम लागते आपली मोदक. तुम्ही पण असं नक्की बनवून बघा. तुम्हाला एक मी फोडून दाखवते बघा किती मोदक आपला लुसलुशीत झालाय. आणि सारण बघा, भरपूर असं सारण घातलेलं आहे, लुसलुशीत झालाय. धन्यवाद, बाय बाय.